पीक विम्याच्या पैशांसाठी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयामध्ये ठिय्या ठोकला होता. अकरा तारखेपर्यंत पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आले नाही तर तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. दोन दिवसात विम्याची रक्कम देणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसीलदार यांचे कार्यालय सोडले. Gangapur तालुक्यातील जामगाव भेंडाळा मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत आठ मे रोजी बारा वाजता Gangapur तहसीलदार यांच्या कॅबिनचा ताबा घेतला. यावेळी तहसील कार्यालयात एकच गोंधळ उडाला. यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता, परंतु प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्यामुळे आज शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाचा ताबा घेत पीक विमा कर्मचारी हेमंत शिंदे व आकाश दहादडे, नायब तहसीलदार गौरव खैरनार व कार्यालयातील कर्मचाऱ्यांना धारेवरच धरले. या आंदोलनात भाऊसाहेब गवळी कायगावकर, ज्ञानेश्वर गायकवाड, संजय गायकवाड, रामदास माने, सदानंद गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, संतोष गायकवाड, बाळासाहेब भोगे, इसाक पटेल, गणेश चव्हाण, गोकुळ बोरुडे, ओंकार बोरुडे, भागचंद नजन, अनिल गुंगाशे, नारायण वायसळ, दिनेश भोगे, सुनील निरपळ, कैलास निकम, श्यामभाऊ दाने, साईनाथ माने, दत्तात्रय माने, अण्णासाहेब वाडकर, अनिल मोरे, मच्छिंद्र तागड, गणेश मोरे, दिगंबर क्षीरसागर, ऋषिकेश चव्हाण, अविनाश चव्हाण, नवाज पटेल, मासूम पठाण यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून Gangapur पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.